आटपाडीची लेक हेलिकॉप्टरने माहेरी. आटपाडी तालुक्यात शनिवारी एक आगळावेगळा आणि रोमांचक प्रसंग अनुभवायला मिळाला. आटपाडीची लेक हेलिकॉप्टरने माहेरी आली या घटनेची चर्चा संपूर्ण तालुक्यातच नव्हे तर जिल्हाभर रंगली. आटपाडी गावचे जावई असणारे मूळ टोक जिल्हा कोल्हापूर येथील सुप्रसिद्ध उद्योजक शिवाजीराव आनंदराव पवार आणि त्यांची पत्नी शशिकला शिवाजीराव पवार हे आपल्या मुलांसह सौरभ आणि सुयोग पवार शनिवारी दुपारी आटपाडी येथे आले. विशेष म्हणजे या कुटुंबाने मामाच्या गावी येण्यासाठी पारंपरिक रेल्वे किंवा कार नव्हे तर स्वतःचे नवीन हेलिकॉप्टर वापरले. त्यामुळे आटपाडीच्या आकाशात हेलिकॉप्टर फिरताना पाहून नागरिकांची मोठी उत्सुकता निर्माण झाली. सौरभ आणि सुयोग पवार यांचे मामा योगेश आणि रवींद्र नांगरे हे आटपाडीत वास्तव्यास आहेत. त्यांनी आपल्या भाच्यांना नव्याने घेतलेल्या हेलिकॉप्टरच्या पूजनासाठी खास आटपाडीला बोलवले. नांगरे कुटुंबियांनी या हेलिकॉप्टरचे पूजन मोठ्या उत्साहात करून आपला आनंद साजरा केला. यावेळी जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक तानाजी पाटील, युवा नेते दत्तात्रय पाटील तसेच अनेक मान्यवर उपस्थित होते. या पूजन सोहळ्यात शुभेच्छा देण्यासाठी आणि हेलिकॉप्टर पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. पूर्वी झुकझुक गाडीने मामाच्या गावी जाऊया अशी गाणी आणि गमती जमती असायच्या. मात्र आता काळ बदलला आहे. मामाच्या गावी जाण्याची पद्धतही अत्याधुनिक झाली आहे. त्यामुळे मामाच्या गावात भाच्याचे हेलिकॉप्टरने आगमन हे अनेकांसाठी कौतुकास्पद आणि आश्चर्यकारक ठरलेलं आहे. हेलिकॉप्टर अवतरल्याची बातमी क्षणातच सोशल मीडियावर पसरली. अनेकांनी मोबाईलमधून फोटो आणि व्हिडिओ शेअर करून या प्रसंगाची आठवण कायमस्वरूपी जपली. शहरात दिवसभर आटपाडीला हेलिकॉप्टर आलं या चर्चेची धूम होती. वाहन पूजनाच्या परंपरेत आता हेलिकॉप्टर पूजनाची भर पडल्याने आटपाडीकरांसाठी हा दिवस ऐतिहासिक ठरलेला आहे. आधुनिकतेकडे वाटचाल करणाऱ्या ग्रामीण भागाच्या बदलत्या चित्राचं हे एक प्रतीक ठरलेलं असून या अनोख्या प्रसंगाची चर्चा बराच काळ रंगणार आहे.
शिवाजीराव पवार हे माझे 15 ते 20 वर्षापूर्वीपासून जवळचे मित्र आहेत आणि नंतर ते आटपाडीचे जावाई झाले. मला वाटतं व्यवसायामध्ये त्यांनी मोठी कामगिरी केली आणि व्यवसाय आपला मोठा वाढवला आणि व्यवसाय वाढवत असताना या जीवनामध्ये जाताना काही नेण्यापेक्षा आपली जीवनात सगळ्यात मोठी जी हौस आहे ते हौस मला वाटतं शिवाजी पवार माझे मित्र यांनी पूर्ण केलेले आहे. त्याच्यानंतर त्यांना माझ्या मैत्री अगोदर होती, पण त्याच्यानंतर त्यांना आटपाडीची मुलगी दिली गेली आणि ते आटपाडीचे जावाई झाले. मला वाटतं आटपाडीच्या इतिहासात पहिल्यांदाच हेलिकॉप्टरनं जावाई आमच्या आटपाडीला आलेले आहेत. त्यामुळं सगळ्या आटपाडीकरांना तो आनंद वेगळा आहे. जावाई वेगवेगळ्या फोर व्हीलर घेऊन आले, टू व्हीलर घेऊन आले, पण हेलिकॉप्टरनं जावाई येणं हे आमच्या दृष्टीनं आनंद वेगळा आहे म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही.
तुम्ही अनेक फॉर्च्युनर असतील, रेंज रोवर असतील आणि.
Bureau report, SBN Marathi, Atpadi.